हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आज रेसिपीचा येतो आहे. तर ही चिकनची रेसिपी आहे. तर मी यामध्ये कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे आणि हे चिकन आहे, हे चिकन मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आहे, त्यावरती हळद मीठ लावलेलं आहे. तर हे सर्व चिकन मी आता पातेल्यामध्ये टाकून घेते आणि जे आपण अगोदर कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट टाकलेली त्यामध्ये सर्व चिकन मिक्स करून घेते. आणि हे चिकन सर्व मिक्स केल्यानंतर आपण 5 मिनिटासाठी वाफेवर झाकण ठेवून देणार आहे.
तर 5 मिनटं आपलं चिकन वाफेवरती शिजेपर्यंत
म्हणजे वाफेवर चांगलं ते शिजून निघेल. आपण राईस बनवून घेऊया. त्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी राईस टाकून घेते. राईस टाकून झाल्यानंतर मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि ते पूर्ण सगळं मिक्स करून घेतलं. तर राईस आता बनवून तयार होईपर्यंत आपण हे 5 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं चिकन उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता ह्याला चांगलं आपण मीठ आणि हळद टाकल्यामुळे चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर ते पुन्हा एकदा हलवून सगळं मिक्स करून अजून एकदा 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया. तर अजून 5 मिनिटं चिकन वाफेवरती शिजेपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर मी इथे खोबरं घेतलं आहे बारीक करण्यासाठी. खोबरे बारीक करून घेतल्यानंतर मी त्यामध्येच लसूण टाकून बारीक करून घेतला. त्यामध्येच मी कोथिंबीर देखील नीट करून स्वच्छ धुवून घेतली आणि तीही त्यामध्ये बारीक केली. लसूण खोबरं बारीक करून घेतल्यानंतर आपण जे 5 मिनिटांसाठी चिकन ठेवलेलं त्यावरतीच आपण त्या ताटामध्ये गरम करण्यासाठी पाणी ठेवलं, कारण तेच पाणी आपण नंतर चिकनमध्ये ओतणार आहोत, कारण थंड पाण्याने चिकन पटकन शिजत नाही. जे आपण 5 मिनिटापूर्वी ताटात पाणी ओतून ठेवलेलं ते आता गरम झाल्यानंतर त्या चिकनमध्ये ओतून घ्यायचं आणि अजून आपल्याला त्यामध्ये पाणी लागणार आहे, त्यामुळे अजून त्या ताटामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. चिकनचं पाणी गरम होईपर्यंत मी राईस हलवून घेतला, कारण तो खाली लागू शकतो. आणि त्यामध्येच मी थोडं तेल ओतून घेतलं, कारण तेलामुळे राईस हा सुटसुटीत होतो. तर 10-15 मिनिटानंतर ना आपण चिकन चेक केलं शिजलं आहे की नाही, तर ते चांगल्या प्रकारे शिजलं होतं. तर चिकन आता साईडला ठेवून आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवून घेऊया. तर त्यासाठी मी 4-5 कांदे चिरून घेतलेले, त्यामध्ये मी एक टोमॅटो देखील चिरून टाकलेला आणि जो कांदा आपण भाजायला टाकलेला त्यामध्येच मी टोमॅटोही चांगलं भाजून घेतलं. कांदा आणि टोमॅटो भाजून होईपर्यंत मी सुकं चिकन बनवण्यासाठी 2 कांदे बारीक करून घेतले.
कांदा बारीक करून झाल्यानंतर भाजलेल्या कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली. आणि इथे आपण मसाला भाजण्यासाठी आता कढईमध्ये 2-3 पळी तेल ओतून मसाला भाजून घेऊया. तर चिकनची सुकी आणि पातळ भाजी बनवण्यासाठी मी कोणकोणते मसाले घेतले बघा. ही आहे खोबरं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आणि विकतचीच मी अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली. आणि जे आपण मगाशी कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला त्याची बारीक पेस्ट करून घेतली मी. आता हे सगळे मसाले तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. तर मी पहिल्यांदा खोबरं आणि लसूण जे बारीक करून घेतलेलं ते टाकून घेतलं. लसूण खोबरं चांगलं भाजून घेतल्यानंतर त्यामध्येच मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. त्यामध्ये मी टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट टाकून घेतली. हे सगळे पेस्ट आहेत ना व्यवस्थित भाजून घ्यायच्या. सगळ्या पेस्ट व्यवस्थित मिक्स करून भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी चिकन मसाला टाकून घेतला. आणि चिकन मसाला टाकल्यानंतर मी सगळे मसाले मिक्स करून घेतल्यानंतर ना मसाला खाली लागू नये म्हणून मी चिकनमधलं जे पाणी असतं ते मी मसाला शिजण्यासाठी टाकलं त्यामध्ये आणि मसाला चांगला व्यवस्थित भाजून घेतला. मसाला भाजून झाल्यानंतर मी मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतला, कारण की मला त्याच कढईमध्ये सुक्कं चिकन बनवून घ्यायचं होतं. तर मी हा मसाला दोन्ही भाजीसाठी बनवला आहे, सुक्का आणि पातळ दोन्हीसाठी. तर मी याच्यामध्ये आता आपण जो मगाशी बारीक चिरून घेतलेला कांदा होता तो टाकून घेते. कांदा तेलामध्ये व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी जो आपण मगाशी मसाला केलेला दोन्ही भाजीसाठी त्यातलाच मी निम्मा मसाला, निम्मा म्हणजे थोडा निम्म्यापेक्षा कमी मसाला मी सुक्यासाठी वापरणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी त्यातलाच मसाला घेतलेला आहे. आणि सुक्यासाठी मी वेगळं तिखट आणि मीठ काढून घेतलेलं आणि पातळसाठी वेगळं. आणि त्यामध्येच मी नंतर ना लाल तिखट देखील टाकून घेतलं, कारण मी त्या जो आपण मगाशी मसाला भाजला त्यामध्ये मी लाल तिखट टाकलं नव्हतं, कारण की दोन्हीमध्ये प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे मी तो वेगवेगळं टाकलं लाल तिखट. यामध्ये पण मी जरा चिकन मसाला टाकून घेतला आणि ते सगळं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी या मसाल्यामध्ये मी चिकनचे पीस आता टाकून घेतले. ते सगळे मसाला आणि चिकनचे पीस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर 5 मिनिटांसाठी मी हे चिकन असंच ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपलं सुक्कं चिकन बनवून तयार आहे. आता आपण पातळ चिकन बनवण्यासाठी जो आपण मगाशी मसाला भाजून घेतलेला त्यामध्येच आपण तिखट मीठ वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता ते फक्त थोडंसं नॉर्मली मसाला परतून घेऊन त्यामध्ये जे आपण मगाशी गरम पाणी केलेलं ते ओतून घ्यायचं.
आणि जे आपण अगोदर गरम पाणी केलेलं ते कमी पडत होतं, म्हणून मी दुसऱ्या पातेल्यामध्ये जरा गरम पाणी करण्यासाठी ठेवलं, कारण की त्यामध्ये थंड पाणी नाही ओतायचं, शक्यतो पाणी गरम करूनच ओतायचं त्यामध्ये. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे सुक्कं चिकन बनवून रेडी आहे. त्यावरती मी कोथिंबीर बारीक करून टाकलेली आहे आणि हे आपलं पातळ चिकन आता ते उकळी येण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर आपण हे उकळी येईपर्यंत आपण भाकरी बनवून घेऊया. तर मी भाकरीसाठी पीठ मळून एक भाकरी तव्यामध्ये टाकलेली. तर ही आपली बाजरीची भाकरी बनवून तयार आहे. तर चिकनची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.